DTDC या कुरिअर कंपनीची फ्रेंचायझी देण्याच्या नावाखाली भिंगारमधील युवकाची एका भामट्याने सुमारे 3,46,000 रुपयांची ऑनलाईन फसवणूक केल्याचे प्रकरण समोर आले आहे. ही फसवणूक करणाऱ्या कंपनीच्या तोत्या अधिकाऱ्यांवर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत प्रवीण प्रकाश गारदे, राहणार द्वारकाधीश कॉलनी, आलमगीर रोड, भिंगार यांनी फिर्याद दिली. त्यांना जानेवारी महिन्यात एका व्यक्तीने मोबाईलवर फोन करून आपण DTDC या नामांकित कुरिअर कंपनीत अधिकारी असून या कंपनीची फ्रेंचायझी भिंगारमध्ये द्यायची असल्याचे सांगितले. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून गारदे यांनी याबाबत उत्सुकता दाखवली. त्यानंतर त्या तोत्याने गारदे यांचा विश्वास संपादन करण्यासाठी वेळोवेळी त्यांच्याकडून कागदपत्रे आणि विविध शुल्काच्या नावाखाली ऑनलाईन पैसे मागवून घेतले. 3 जानेवारी ते 15 जानेवारी या कालावधीत गारदे यांनी त्याला सुमारे 3,46,000 रुपये ऑनलाईन पाठवले. मात्र त्यानंतर त्याने गारदे यांचे फोन घेण्यास टाळाटाळ सुरू केली. सुमारे 17 ते 18 दिवस पाठपुरावा करूनही कुरिअर कंपनीची फ्रेंचायझी मिळाली नाही आणि दिलेले पैसेही परत मिळाले नाहीत. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचे गारदे यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी शुक्रवारी 2 फेब्रुवारीला भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी त्या अज्ञात तोत्या व्यक्तीवर भारतीय दंडविधान कलम 406, 420 प्रमाणे गुन्हा दाखल केला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.